आजीच्या हातची जादू.
नमस्कार मंडळी, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर. मटर पनीर ना नॉर्थ इंडियन डिश आहे, पण ऑल ओव्हर इंडियामध्ये आपल्याला ती पॉप्युलर इंडियन क्युझिन डिश म्हणून मिळतेच. कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये जावा किंवा ढाब्यावर जावा, ही आपण मागवतोच. तर तीच डिश आपण सोप्या पद्धतीने घरी कशी करू शकतो तीच रेसिपी आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. मटर पनीर बनवण्यासाठी आपण काय काय घेतले पाहूया. आपण इथे तीन कांदे घेतलेले आहेत, त्यानंतर आपण घेतलेले आहेत दोन टोमॅटो, आपण इथे घेतलेले आहेत काजू, त्यानंतर आपण घेतलेले आहे पाव किलो पनीर, त्यानंतर आपण घेतलेले आहे मटार, त्यानंतर आपण तिथे घेतलेलं आहे मीठ, इथे घेतलेली आहे कसुरी मेथी, इथे घेतलेला आहे क्रीम, इथे घेतलेला आहे आपण हा किचन किंग मसाला आहे, त्यानंतर आपण इथे तेल घेतलेलं आहे, ही लाल काश्मिरी पावडर आहे, पाणी घेतलेलं आहे, कोथिंबीर आहे, आलं लसूण पेस्ट आहे आणि या मसाल्यांमध्ये फक्त आपण वापरणार आहोत आगरी मसाला, इतकंच. आता आपण कृती पाहूया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे, आपण कढई ठेवलेली आहे, त्यात आपण थोडं तेल घालूया आणि आपण कांदा आणि टोमॅटो ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं मटर पनीर असेल ना त्या क्वांटिटीने तुम्ही कांदा आणि टोमॅटो वाढवू शकता. आपल्याला हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे ना त्याचं अचूक प्रमाण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता आपण त्यात घालूया टोमॅटो. आपल्याला ना हे भाजत राहायचं आहे, छान खरपूस भाजायचं आहे. आपण ना स्लो गॅस करूया आणि झाकण मारूया. आपण ना आता झाकण काढून बघूया. हे पहा, आपला कांदा आणि टोमॅटो ना चांगला भाजून झालेला आहे. आता ना आपण गॅस बंद करूया आणि हे ना थोडं आपल्याला, अ, थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे साधं करून घ्यायचं आहे. आपण ना आता ही कढई ठेवलेली आहे, त्यात ना थोडंसं तेल घालूया. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचंय, शॅलो फ्राय.
लाईट गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे. आपले शॅलो फ्राय ना आता झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. मित्रांनो, मगाशी आपण जे कां-, कांदा आणि टोमॅटो जो भाजून घेतला होता ना, त्याचं आता आपण ना वाटण करून घेणार आहोत मिक्सरला लावून. त्या वाटणामध्ये फक्त आपण ॲड काय केलंय, काजूच घातलेले आहेत. थोडे काजू घाला आणि आपल्याला हे भाजलेला कांदा आणि टोमॅटो हे आता आपण ना ग्राइंड करून घेऊया. आता आपली पूर्वतयारी तर झालेली आहे. आता आपण लगेच मटर पनीर करूया. आपण ना लगडी ठेवले गॅसवर, त्यामध्ये आता आपण घालणार आहोत थोडंसं जिरं आणि तेल. हे जरा गरम होऊ दे. आता ना आपण त्यात घालायचं आहे आपण जे कांदा खोबऱ्याचं भाजून वाटण केलेलं होतं ना बारीक, ते. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे जे कांदा टोमॅटोचं वाटण आपण घातलंय ना त्यात, ते आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर स्लो गॅसवर ते शिजवत ठेवा झाकण मारून. आता ना आपण काय करूया, त्यात ना थोडंसं आलं लसूण घालूया आणि हे परतवून घेऊया. हे अजून आपल्याला थोडा वेळ शिजवायचं आहे. आपण ही ग्रेव्ही ना ट्रान्सफर करून घेतले कढईमध्ये. आता तुम्ही पाहू शकता आपलं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात घालणार आहोत मसाले. सर्वप्रथम आपण घालूया आगरी मसाला, लाल काश्मिरी पावडर, आणि किचन किंग. हे छान मिक्स करूया. आता आपण काय करायचंय, त्यात मटार घालूया. हे छान एकजीव करा. सगळ्यात आधी ना आपल्याला मटार शिजवून घ्यायचे आहेत. पनीर घालायची घाई करू नका, कारण जर तुम्ही आधी पनीर घातलत ना तर ते पनीर रबडासारखं लागतं, त्याच्यामधला तो सॉफ्टनेस जो पणा असतो तो राहत नाही. आता त्यात आपण थोडंसं पाणी घालूया. हे ना आपलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण जे कांदा आणि टोमॅटोचं जे वाटण केलं होतं ना ते शिजवायलाच आपल्याला थोडा वेळ गेला. बाकीची रेसिपी पटापट होऊन जाते. आता आपण काय करायचंय, झाकण मारून पहिला मटार शिजवून घ्यायचे आहेत एक दहा मिनिटं तरी. दहा मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. मित्रांनो, दहा मिनिटं आपली झालेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आपले मटार ना शिजलेले आहेत. आता काय करायचंय, आपण त्यात घालूया पनीर. छान असा सुगंध येतोय याचा आणि लिटरली असं वाटतंय आपण जसे धा-, ढाब्यावर खातो ना matarpaneer, अगदी तसेच दिसतंय. आता आपण त्यात घालूया कसुरी मेथी, चवीपुरतं मीठ. हे मिक्स करून घेऊया. आता आपण यात घालूया वरतून थोडीशी क्रीम. क्रीम आपण ऑप्शनल घेतलेली आहे, जर तुमच्याकडे नसेल, तुम्ही नाही घातलेत तरी सुद्धा आपले मटर पनीर छानच होणार. सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही पण पाहू शकता.
आता आपण हे झाकण मारलेलं आहे, गॅस स्लो केलेली आहे आणि एक पाच सहा मिनटं आपण ठेवणार आहोत. पाच सहा मिनटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. ऑलमोस्ट आपले मटर पनीर तयार झालेलेच आहेत. एक पाच मिनटं आपण ना आता झाकण काढून बघूया. आपलं मटर पनीर ना रेडी झालेलं आहे, अगदी ढाबा स्टाईलमध्ये. कलर पण एकदम भारी आलेला आहे. आता आपण फक्त टाकायची आहे वरतून कोथिंबीर. हे मिक्स करूया आणि आता आपण गॅस बंद करूया. मित्रांनो, आपले ढाबा स्टाईल मटर पनीर रेडी झालेले आहे. दिसायला अगदी अप्रतिम दिसतंय. म्हणूनच तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कळवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. आणि जर आमचं चॅनल आवडत असेल, आमच्या रेसिपीज आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.